नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सर्व विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे जॉईनिंगच्या संदर्भामध्ये. आतापर्यंत ज्या ज्या विभागामध्ये जॉईनिंग राहिलेलं होतं, मग ते शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, ग्रामपंचायत असेल, तलाठी कार्यालय असेल, नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग, महिला विभाग असेल, ह्या सगळ्या विभागांमध्ये ए टू झेड आस्थापनाच्या सर्व शासकीय आस्थापना आहेत, त्या आस्थापनांमध्ये नियुक्तीचा मार्ग मोकळा झालेला आहे. दोन ते तीन गोष्टी आहेत. आज आम्ही स्वतः जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी शिक्षण विभागाची सुरुवातीला माहिती काढली की शिक्षण विभागामध्ये जी नियुक्ती आहे ती का थांबलेली आहे. तर अमरावती विभागामधले जे सर्व जिल्हे आहेत, मग ते अमरावती असेल, बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल आणि वाशिम असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये आता शिक्षण विभागातील नियुक्तीचं पत्र साधारणतः ते आज टाईप करतो म्हणाले आणि उद्या सर्व शिक्षणाधिकारी महोदयांना पाठवणार आहेत. त्या आपल्याला काल माहिती आहे की जळगाव जिल्हा असेल, नंद नंदुरबार, धुळे, गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये, जळगावमध्ये सुद्धा नियुक्ती झालेली होती. काल परवा धाराशिवचं पत्र निघालेलं होतं. त्याच्यामध्ये आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन तीन जिल्ह्याचे पत्र निघाले. त्यामध्ये एक हिंगोली जिल्ह्याचं पत्र मला दिसलेलं आहे आणि आणखीन एक कोण्यातरी जिल्ह्याचं आहे पत्र, त्यांचंसुद्धा पत्र, लातूर जिल्ह्याचं पत्र निघालेलं आहे. म्हणजे <clears throat> आपण जर बघितलं आता महाराष्ट्रामध्ये तर साधारणतः आठ ते दहा जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी शिक्षण विभागाचं सुद्धा पत्र निघालेलं आहे. त्यामुळे ही निश्चितच आपल्या सर्वांसाठी फार आनंदाची आणि कौतुकाची बाब आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की तुमच्या सामूहिक प्रयत्नांमुळे हे शक्य झालेलं आहे. आता दुसरी महत्त्वाची अपडेट ती म्हणजे की आपल्याला किती दिवसामध्ये व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे आणि किती दिवसांमध्ये जॉब जॉईन करायचं आहे. तर साधारणतः यासाठी दोन दिवसांचा वेळ दिलेला आहे की दोन दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जॉईन करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काय तर पगार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पगाराच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांनी पुन्हा एकदा तेच सांगितलेलं आहे की जोपर्यंत सर्व विद्यार्थी मित्रांचं आधार व्हेरिफिकेशन होणार नाही, बरोबर आहे, आधार सीडिंग होणार नाही, तर ते आधार सीडिंग झाल्याशिवाय आपली राहिलेली जी पगार आहे तर ती होणार नाही, एवढं मात्र खरं आहे. आता काही विद्यार्थ्यांचं आधार सीडिंग होतच नाही आहे, तर ह्याहीबद्दल त्यांनी सांगितलं की सुरुवातीला तुम्ही साइन अप करून बघा, माफ करा, साइन इन करायला सांगा. साइन इन करताना तुमचा युजर I D जो आहे, युजर I D, तर तुम्ही युजर I डीच्या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. ठीक आहे, युजर I डीच्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे. <clears throat> Sign in करताना तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. आणि जर आपल्याला पासवर्ड माहिती नसेल तर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा पासवर्ड हा आहे, ठीक आहे, बघून घ्या आताच, capital P small A double S at the rate one two three. ठीक आहे, pass at the rate one two three हा सर्व विद्यार्थ्यांचा पासवर्ड आहे. अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, ज्यांचं व्हेरिफिकेशन झाले नसेल त्यांनी युजर I D हा वापरायचा आहे, साइन इन करायचा आहे आणि पासवर्ड हा वापरायचा आहे. जर समजा ही माहिती टाकल्याच्या नंतर तुमचं जर साइन इन झालं नाही तर मग तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्डवरती, आणि फॉरगेट पासवर्डवरती क्लिक केल्याच्या नंतर जर तुमचा ओ टी पी जनरेट होत नसेल तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, साइन अप करायचं आहे. बघा, सुरुवातीला काय करायचं, साइन इन करायचं हे क्रेडेन्शियल्स वापरून. त्या हे जर झालं नसेल तर मग आधार क्रमांक टाकून फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचा. तरीही ओ टी पी येत नसेल तर मग तुम्ही काय करायचं, साइन अप करायचं. साइन अप करताना पूर्ण प्रोफाईल एडिट करायची, तुम्हाला जेवढं करता येत असेल तेवढीसुद्धा एडिट केली केली तरीसुद्धा चालेल. ज्या विद्यार्थ्यांनी गुगल फॉर्म भरताना किंवा एकाच विद्यार्थ्याचं दोन दोन अकाउंट झालेलं असेल तर असे अकाउंट त्यांनी डिॲक्टिवेट केलेले आहेत किंवा डिलीट केलेले आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि म्हणून अशा सर्व विद्यार्थ्यांनी साइन अप करावं असं त्यांनी सांगितलं. साधारणतः पन्नास टक्के विद्यार्थी असतील अशी त्यांनी माहिती दिली. त्यामुळे आता शिक्षण विभागातील नियुक्तीचा जो प्रश्न होता तर तो मार्गी लागलेला आहे. आधार व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय नियुक्ती मिळणार नाही हेही सुद्धा तेवढंच खरं आहे. जर समजा इन केस काही विद्यार्थ्यांनी ऑफलाईन आधीच जॉईनिंग करून घेतलेलं असेल तर तुम्हाला काय करणार आहे, ते नंतर सुद्धा ते तुम्हाला पेमेंट देऊ शकतील. ठीक आहे, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मला असं वाटतं की या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जेवढी माहिती मिळालेली आज तर ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सहज लिहू शकता. मी आणखीन एक गोष्ट सर्व प्रशिक्षणार्थींना विनंती करून सांगेल की आपण काय करायचं आहे की सर्वांनी सामूहिक येणं फार गरजेचं आहे. आपण हे वारंवार सांगत आहे, परंतु अनेक प्रशिक्षणार्थी आहेत की ज्यांनी खरंच झोपेचं सोंग घेतलेलं आहे, त्यामुळे अशा प्रशिक्षणार्थींचा फायदा काही होणार नाही. संघटनेमध्ये फार कमी विद्यार्थी आहेत की असे आहेत की जे फार जीव लावून काम करत आहेत, त्यांची संख्या खूप कमी आहे. त्यांच्यामुळं आगामी काळामध्ये म्हणजे रोजगाराच्या दृष्टिकोनातून यश मिळेल की नाही हे फार सांगणं कठीण आहे. एकत्रित येलं आलो तरच यश मिळेल, अन्यथा मिळणार नाही. बाकी तुमच्या मनामध्ये काय आहे कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.